प्रेमात माणूस आंधळा होतो असे म्हणतात, पण मुंबईच्या मालाडचा एक जण थेट रिक्षा चोर झाला. आपल्या प्रेयसीला भेटण्यासाठी मुंबईच्या रस्त्यावरून रिक्षा चोरून नेणारा प्रेमवीर अखेर पोलिसांच्या जाळ्यात सापडला आहे. पोलिसांनी अटक केलेला आरोपी हा 24 वर्षांचा असून शशिकांत मलेश कामनोर असं त्याचं नाव आहे. शशिकांत हा मालाडचा रहिवासी आहे, पण त्याचं हृदय मात्र नालासोपाऱ्यात, कारण त्याची प्रेयसी तिथेच राहते. प्रेमिकेला वेळेवर भेटायला मिळावा, तिच्यावर खर्च करता यावा म्हणून हा तरुण चक्क रिक्षा चोरी करत होता. गंमत म्हणजे चोरी केलेल्या रिक्षात प्रवासी घ्यायचा, भाडंही कमवायचा आणि ते पैसे प्रेयसीवर खर्च करत असायचा. प्रेमाचं इम्प्रेशनही झाडायचा. परंतु प्रेमाचा हा रिक्षा प्रवास फार काळ टिकला नाही. धर्मेंद्र कनोजिया नावाच्या एका नागरिकाने रिक्षा चोरीची तक्रार दाखल केली होती. आचोळे पोलीस रात्रीच्या वेळी गस्त घालत असताना त्यांना ती रिक्षा एका संशयित इसमाकडून चालवली जात असल्याचं लक्षात आलं. ताबडतोब पोलिसांनी गाडी अडवली आणि त्यांच्या हाती लागला तो रिक्षावाला रोड रोमियो. आरोपी शशिकांतने एक दोन नव्हे तर तब्बल 7 रिक्षा आणि एक मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली. आचोळे, विरार, अंधेरी, देवनार, बांद्रा, MHB अशा अनेक पोलीस ठाण्यामध्ये त्याचे गुन्हे नोंद आहेत. यात खास पैलू म्हणजे तो फक्त प्रेयसीला भेटायला निघायचा तेव्हा चोरी करायचा, मग प्रवासी भरून फुल टाइम रिक्षा चालक बनून कमाई करायचा. प्रेयसीसोबत भेटीत दार्शनिक खर्चही करायचा. रिक्षाचं पेट्रोल किंवा CNG संपला की हा प्रेमवीर त्याच जागी गाडी टाकून बाय बाय करायचा आणि तेथून निघून जायचा. आचोळे पोलीस सध्या त्याच्याकडून अजून किती प्रेमाच्या प्रवासात चोरी केली आहे याचा तपास करत आहेत.
आचोळा पोलीस ठाणे अंतर्गत एव्हरशाईनमध्ये एक फिर्यादी राहतो, त्याचं नाव धर्मेंद्र कनोजे आहे. त्यांनी त्याची रिक्षा एव्हरशाईनच्या मोकळ्या जागेमध्ये लावून ठेवली होती आणि दरम्यानच्या काळामध्ये ती चोरी झाल्याची त्यांनी आचोळा पोलीस स्टेशन येथे कंप्लेंट दिली. त्याच्यावरनं सदरचा गुन्हा तपासात होता. माननीय वरिष्ठांच्या सूचनांप्रमाणे आम्ही सदर गुन्ह्यात DB पथक व इतर अधिकारी यांना सूचना देऊन त्यांना आदेशित केल्याने त्यांनी तांत्रिक विश्लेषण व CCTV footage पाहून काही व्यक्तींना निश्चित केले होते. 5 तारखेच्या पहाटे सदर क्रमांकाची रिक्षा ही नाकाबंदी दरम्यान अग्रवाल नगरी या परिसरात आढळल्याने रिक्षा चालकास ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी सदरची रिक्षा चोरली असल्याचे कबूल केले. त्यानंतर त्यास न्यायालयात हजर करून त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्यांनी आणखी 7 रिक्षा व एक स्कूटर ही इतर भागातनं चोरून आचोळेमध्ये आणून त्याचा वापर केला होता. हे त्या तपासात निष्पन्न झालेले आहे.
सर, हा चोरी का नेमका करायचा, काय रिझन होतं, काय?
सदरचा आरोपी हा मालाड मुंबई येथील राहणारा असून त्याच्या म्हणण्यानुसार त्याची एक मैत्रीण आचोळे परिसरात राहते, तिला भेटण्यासाठी तो त्या रिक्षामध्ये यायचा. येताना तो भाडं पण लोकांकडनं घ्यायचा आणि आल्यानंतर तो रिक्षा इथंच सोडून देत असे. इथं त्यांनी बऱ्याच रिक्षा उभ्या करून ठेवल्या होत्या. पुढं त्याचं काय करणार होतं हे तपासात निष्पन्न होणार आहे.
आणि सदरच्या गुन्ह्याची उकल झालेली असून आत्तापर्यंत 5.5 लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी रिकव्हर केलेला आहे.
सर, आरोपीची पार्श्वभूमी काय, काय नेमकं करायचं आहे?
आरोपी हा सध्या बेकार आहे, परंतु तो सराईत असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. मुंबईमध्ये विविध पोलीस ठाण्यांमध्ये त्याच्या विरोधामध्ये तक्रारी दाखल आहेत.